समाजातील सर्वच घटकांना न्याय देणारे महायुती सरकार, श्री.राजेश क्षीरसागर. पासिंग दंड आकारणी स्थगिती, रिक्षा व्यावसायिकांचा आनंदोत्सव. पाठपुराव्याबद्दल श्री.राजेश क्षीरसागर यांचा रिक्षा व वाहन चालक संघटनांच्या वतीने जाहीर सत्कार. वाहनाची योग्यता प्रमाणपत्र विहित वेळेत वाहन मालकाने उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून नूतनीकरण केले नाही तर केंद्र शासनाने केंद्रीय मोटार वाहन कायद्याने संबंधित वाहन चालकांकडून ज्या दिवशी योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणाची मुदत संपली आहे त्या दिवसापासून प्रतिदिन 50 रुपये विलंब शुल्क आकारण्यास सुरुवात केली होती. याबाबत राज्यभरातील रिक्षा, टॅक्सी, बस व्यावसायिक वाहन चालकांनी आंदोलन करून ही दंड आकारणी रद्द करण्याची मागणी केली होती. कोल्हापुरातील व्यावसायिक वाहन चालकांनी दिनांक 23 जून रोजी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्री.राजेश क्षीरसागर यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले होते. या अनुषंगाने सदर वाहने लाखो सर्वसामान्य चालकांचे उदरनिर्वाहाचे साधन आहे. या वाहनांच्याद्वारे त्या चालकांच्या कुटुंबियांचा चरितार्थ चालतो. या चालकांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय शासनाने घेतला असून याचे चालक व विविध संघटनांकडून स्वागत करण्यात आले आहे. नुकतीच राज्य शासनाने पुढील निर्णय होईपर्यंत या दंड आकारणी स्थगिती दिल्याचे जाहीर केले असून यातून राज्यातील रिक्षा, टॅक्सी, बस किंवा इतर वाहन चालकांना दिलासा मिळाला आहे. कोल्हापूर जिल्हा टॅक्सी युनियन आणि महाराष्ट्र रिक्षा चालक सेना कोल्हापूर आदी इतर संघटनांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी या प्रश्नी यशस्वी पाठपुरावा केल्याबद्दल राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्री.राजेश क्षीरसागर यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित व्यावसायिक वाहन चालकांनी महायुती शासनाच्या आभाराच्या घोषणा दिल्या. याप्रसंगी बोलताना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्री.राजेश क्षीरसागर यांनी याप्रश्नी तात्काळ मुख्यमंत्री नामदार माननीय एकनाथ शिंदे यांच्या निदर्शनास ही बाब आणून देण्यात आली. त्यानुसार मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाने या दंड आकारणी स्थगिती देण्यात आली. तसेच यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महाराष्ट्र रिक्षाचालक सेनेचे जिल्हाप्रमुख रमेश पवार, समन्वयक विक्रम पवार, शहरप्रमुख अलाउद्दीन नाकाडे, शहरप्रमुख राजू पवार, नरेंद्र पाटील, विजय गायकवाड, जयवंत सरवदे, मुकुंद मोकाशी, मुन्ना तोरसकर, प्रशांत केर्लेकर, कोल्हापूर जिल्हा टॅक्सी युनियनचे अध्यक्ष प्रकाश कांदळकर, जीवाशी इंगळे, विजय ओतारी, अजित रुकडीकर, संदीप नानचे, सचिन जाधव यांच्यासह दोन्ही संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.